बांधवांचे हार्दिक स्वागत. करमाळा नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस. नाम निर्देशनाचा कालावधी आहे दिनांक दहा अकरा दोन हजार पंचवीस ते सतरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा अकरा ते दुपारी तीन वाजेपर्यंत, शासकीय सुट्टी वगळता. नामनिर्देशन फॉर्म स्वीकृती ठिकाण इथेच, ज्ञानेश्वर वाचन मंदिर, किल्ला विभाग, करमाळा. छाननी दिनांक अठरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी इथेच, श्री ज्ञानेश्वर वाचन मंदिर, किल्ला विभाग, करमाळा. तसेच नामनिर्देशन मागे घेण्याचा अंतिम दिनांक असेल, अपील नसेल तर एकवीस अकरा दोन हजार पंचवीस पर्यंत आणि अपील असेल तर पंचवीस अकरा दोन हजार पंचवीस अकरा दोन हजार पंचवीस पर्यंत. चिन्ह चिन्ह वाटप दिनांक सव्वीस अकरा दोन हजार पंचवीस आणि मतदानाचा दिनांक दोन बारा दोन हजार पंचवीस सकाळी सात वाजून तीस मिनिट ते सायंकाळी पाच वाजून तीस वाजून तीस मिनिटापर्यंत. मतमोजणी दिनांक तीन बारा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता आणि मतमोजणी स्थळ राहील यशवंतराव चव्हाण महाविद्यालय सांस्कृतिक सभागृह. धन्यवाद. मतदारांची संख्या आहे बावीस हजार एकशे सोळा. त्यापैकी स्त्री अकरा हजार सहासष्ट आणि पुरुष अकरा हजार अठ्ठेचाळीस आणि इतर दोन. एकूण मतदार संख्या आहे सत्तावीस आणि प्रभाग संख्या आहे दहा आणि सदस्य संख्या आहे वीस.
एवढंच आपल्याला निवडणूक कमिशनने जे आपल्याला दिलेले आहे मार्गदर्शक पुस्तिका, त्यामध्ये सूचक संदर्भात शौचालय दाखला तसेच थकबाकी दाखल्याचा कुठेही उल्लेख नाही. पण सूचक हा घरातच असेल तर उमेदवाराचं जे नामनिर्देशन आहे त्यामध्ये मत मत व दायित्व विचारण्यात आलेलं आहे. त्या दायित्वासाठी जर सूचक घरातील असेल तर त्याचा थकबाकी दाखला नगर परिषद मार्फत घेण्यात यावा.